बेरीज करत उड्या मारत 11 ते 20 संख्या मजेदार पद्धतीने शिकूया. अविनाश.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
मार पटकन. शाबास. किती तयार झाले मग? 10 आणि 1. 1, 2, 3 स्टार्ट.
1, 3, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. 11, 12.
शाबास. मग 10 आणि 2 किती होतात?
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. 11, 12, 13.
शाबास. समजलं? 10 आणि 3 किती होता मग?
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. 11, 12, 13, 14.
शाबास. 10 आणि 4 किती होतात मग?
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. 11, 12, 13, 14, 15.
Very good. 10 आणि 5 किती होतात मग?
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. 11, 12, 13, 14, 15, 16.
हा, किती मग? 10 आणि 6 किती होतात?
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
हा.
11, 12, 13, 14, 15, 16, 17.
10 आणि 7 किती होतात मग?
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. 11, 12, 13, 14, 15, 16, 17.
हा, बरं. 10 आणि 8 किती झाले मग?
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19.
19. मग आता 10 आणि 9 किती होतात? 19. किती होतात?
19. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20.
म्हणजे 10 आणि 10 किती झाले मग? 10 आणि 10 मिळवले किती झाले? शाबास. आता 11 ते 20 पर्यंत उड्यांच्या साहाय्याने चांगलं लक्षात राहिलं ना तुमच्या? असा खेळ खेळायचा रिकाम्या वेळेत घरी सुद्धा, त्याला पण अभ्यास करणंच म्हणतात. हा.
Thank you for watching my video.